पैठणचा गोदावरी नदीचे पात्र म्हणजे विविध प्रकारच्या गोड्या पाण्यातील मासांची खाण. या खाणीमध्ये अतिदुर्मिळ असा पिवळ्या रंगाचा बनिया जातीचा मासा तब्बल 2 वर्षानंतर मासेमारी करणाऱ्या व्यक्तीच्या जाळ्यामध्ये आढळून आला आहे. याला एका प्रकारे निसर्गाची देणच म्हणावे लागेल. पैठण येथील गोदावरी नदीत मासेमारी करताना एका व्यक्ती जाळ्यामध्ये पिवळा रंग असलेल्या बनिया जातीचा मासा 2 वर्षानंतर गोदावरी नदी पात्रामध्ये आढळून आला असल्याची माहिती ठोक मासे विक्रेते रवी पल्हारे यांनी बोलताना दिली आहे. सदर मासे बाजारात 200 रुपये दराने विक्री केले जाते. गोदावरी नदीच्या गोड्या पाण्यात साधारण 50 प्रकारचे मासे आढळून येतात. या माशांमध्ये काळपट रंगाची सापासारखी दिसणारी वाम, भुरी वाम, कुरडू, तिलापी, पापलेट, चिंगली, कोंबडा, राहू, कटला, मोठी झिंगे, ब्रॉन्झ, आयर, चोच मासे, खेकडे सहज आढळून येतात. या माशांना बाजारामध्ये वाढती मागणी असून 500 रुपये ते 200 किलो या दराने मासे विक्री केली जाते. गोदापात्रात मिळून आलेला अशा प्रकारचा दुर्मिळ पिवळ्या रंगाचा मासा 2 वर्षानंतर पहिल्यांदाच आढळून आल्यानं मच्छतज्ञ अभ्यासकांना एक पर्वणी ठरली आहे. सदर माशाला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. India news TV 24 करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.